Maratha आंदोलनासंदर्भातली मोठी बातमी आपण पाहतोय. Madhukar Ardad हे जरांगे यांच्या भेटीला येण्याची शक्यता आहे. Madhukar Ardad हे मराठवाड्याचे विभागीय आयुक्त आहेत आणि जरांगे यांच्या आंदोलनावरती आजच तोडगा निघणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. सकाळी अकरा वाजता लोणावळ्यामध्ये Manoj Jarange Patil यांची सभा होणार आहे आणि जरांगे यांचा मुक्काम आज दुपारपर्यंत लोणावळ्यामध्येच असणार असल्याचंही कळतंय. मराठा आंदोलनासंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. तर मराठा आरक्षणासंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी साम टीव्हीवरती. Madhukar Ardad हे जरांगे पाटील यांच्या भेटीला आलेले आहेत आणि याचे एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या आपण साम टीव्हीवर पाहतोय. Madhukar Ardad हे मराठवाड्याचे विभागीय आयुक्त असल्याचंही कळतंय आणि जरांगे यांच्या आंदोलनावरती आजच तोडगा निघणार असल्याची शक्यताही वर्तवली जाते. दरम्यान आज सकाळी अकरा वाजता अगदी थोड्याच वेळामध्ये लोणावळ्यामध्ये जरांगे यांची
ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने जे काही शासन काम करीत आहे, काही निर्णय होत आहेत, तर त्या संबंधाने आता मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि चर्चा समाधानकारक होईल अशी माझी अपेक्षा आहे. Thank you.
शासनाच्या कामासंदर्भामध्ये आम्ही चर्चा करणार असल्याचं सुद्धा यावेळी Madhukar Ardad यांनी सांगितलेलं आहे. मराठा विभागीय आयुक्त Madhukar Ardad हे Manoj Jarange Patil यांच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि अत्यंत महत्त्वाची घटना आपण सध्या साम टीव्हीवर पाहतोय. मराठा आरक्षणासंदर्भात आजच तोडगा निघेल अशी ही शक्यता वर्तवली जाते. दरम्यान Manoj Jarange Patil यांची आज अकरा वाजता लोणावळ्यामध्ये जाहीर सभा सुद्धा होणार आहे, जी काल संध्याकाळी खरं तर होणं अपेक्षित होतं, पण Manoj Jarange Patil यांना लोणावळ्यात येण्यासाठीच आज पहाट झाली. आणि आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय की Madhukar Ardad हे जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. Madhukar Ardad हे मराठवाड्याचे विभागीय आयुक्त आहेत आणि शासनाच्या कामासंदर्भामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात शासनाच्या पातळीवर कशा पद्धतीनं हालचालींना वेग आलेला आहे याच बाबत आम्ही Manoj Jarange Patil यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सुद्धा त्यांनी साम टीव्हीशी बातचीत करताना थोड्याच वेळापूर्वी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या बैठकीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भामध्ये तोडगा निघतो का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. दरम्यान अगदीच थोड्या वेळात Manoj Jarange Patil यांची लोणावळ्यामध्ये जाहीर सभा सुद्धा होणार आहे आणि आज दुपारपर्यंतचा मुक्काम जरांगे पाटील आणि आंदोलकांचा लोणावळ्यात असेल. आपण अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडनं. माधव, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, जिथे Manoj Jarange Patil थांबलेले आहेत त्या ठिकाणी मराठवाड्याचे विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड हे भेटीसाठी आलेले आहेत. सकारात्मक चर्चा होईल असं आता आपल्याशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून मधुकरराजे आर्दड हे Manoj Jarange Patil यांच्या संपर्कात आहेत. सरकारकडे त्यांनी Manoj Jarange Patil यांच्याशी जी चर्चा झाली आहे ती सगळी मसुदा, ती सगळी माहिती सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम ते गेल्या तीन चार दिवसांपासून करतायत. आता या घडीला ते इथं दाखल झाले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे काही मुद्दे Manoj Jarange Patil यांनी सांगितलेले आहेत त्या सगळ्या मुद्द्यांचा सारासार विचार करण्यात आलेला आहे आणि सरकार पातळीवर जे काम करतोय त्या कामाच्या संदर्भातली सगळी माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्या दृष्टीनं एक सकारात्मक पाऊल पडेल असं एक त्यांचं म्हणणं आहे. Manoj जरांगे हे सकाळी साडेसात वाजता लोणावळ्यामध्ये दाखल झाले आहेत आणि त्यामुळे त्यांची तब्येत खराब झालेली आहे.
तर आपण पाहतोय की Madhukar Ardad मराठवाडा विभागीय आयुक्त आहेत, ते Manoj Jarange Patil यांच्या भेटीला आलेले आहेत. लोणावळ्यामध्ये सध्या Manoj Jarange Patil यांचा मुक्काम आहे. त्यांची तब्येत काही काळ ही खराब झाल्याचंही आपण पाहतोय, कारण थंडी ही प्रचंड महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि आज Manoj Jarange Patil हे लोणावळ्यामध्येच आहेत. थोड्याच वेळात जरांगे पाटील यांची सभा सुद्धा होणार आहे. मात्र तत्पूर्वी मराठवाडा विभागीय आयुक्त Madhukar Ardad हे Manoj Jarange Patil यांच्या भेटीला आले आहेत. शासनाच्या पातळीवरती मराठा आरक्षणासंदर्भात कशा पद्धतीने हालचाली सुरू आहेत, राज्य मागासवर्गीय आयोगाकडनं सर्वेक्षण जोरदार सुरू आहे, या विविध कामकाजांचा आढावा आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी Madhukar Ardad Ardad हे जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी लोणावळा इथं पोहोचल्याचं आपण सध्या पाहतोय. साम टीव्हीशी बातचीत करताना त्यांनी या संदर्भात माहिती सुद्धा दिलेली आहे की सकारात्मक चर्चा होईल असा आशावाद सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आज या बैठकीकडे असणारे Madhukar Ardad हे जरांगे पाटील यांच्या भेटीला आलेले आहेत. मराठवाडा विभागीय आयुक्त Madhukar Ardad हे गेल्या काही काळापासून जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते, त्यामुळे आजच्या या बैठकीनंतर काहीतरी सकारात्मक चर्चा होईल आणि काहीतरी मराठा आंदोलना संदर्भामध्ये तोडगा सुद्धा निघेल असं सुद्धा सध्या शक्यता वर्तवली जाते. दरम्यान जरांगे पाटील यांची आज अकरा वाजता लोणावळ्यामध्ये सभा आहे. आजच्या या सभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल.
आपण बघताय की सुरुवातीपासूनच सकारात्मक आहे. ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने जे काही शासन काम करीत आहे, काही निर्णय होत आहेत, तर त्या संबंधाने आता मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि चर्चा समाधानकारक होईल अशी माझी अपेक्षा आहे.
तर आपण पाहतोय की मराठा विभागीय आयुक्त Madhukar Ardad हे आता जरांगे पाटील यांच्या भेटीला आले. अधिकचे अपडेट घेण्यासाठी पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावेगावे यांच्याकडे. माधव, आपण पाहतोय या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे, कशा पद्धतीने या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
श्वेता, अगोदर महाराष्ट्राला सांगूयात की आता मधुकर राजे आर्दड हे Manoj Jarange Patil जिथं थांबलेले आहेत त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. Manoj जरांगे हे सकाळी साडेसात वाजता लोणावळ्यामध्ये दाखल झाल्यामुळं ते गेल्या चोवीस तासांपासून ते झोपलेच नाहीत आणि त्यामुळं एक साडेसा साडेसातला आल्यानंतर त्यांनी मुक्काम सुरू केला. एक अर्धा तास त्यांना आणखी तयार होण्यासाठी लागेल असं सांगितलं जातंय. त्यानंतर प्रत्यक्ष बैठक ही अकरा वाजता सुरू होईल. अकरा वाजता बैठक सुरू झाल्यानंतर मग त्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या टप्प्यांवर चर्चा होईल आणि चर्चेनंतर पुढचं पाऊल टाकलं जाईल. पण एक गोष्ट आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये सकारात्मक चर्चा होत आहे आणि सकारात्मक चर्चा होत असल्यामुळं एक चांगलं पाऊल सरकारच्या वतीनं टाकलं गेलंय आणि तशाच पद्धतीनं हे Manoj जरांगे यांना सांगितलेलं आहे आणि ते सांगितल्यामुळं आता Manoj Jarange Patil हे त्यांची भूमिका काय मांडतात हे पाहणं महत्वाचं असतं. पण आता तू जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाकडे मी येतोय की महाराष्ट्रामधल्या मराठ्यांना जे आरक्षण द्यायचं आहे त्या आरक्षणाच्या दृष्टिकोनातून कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत, त्या कुणबीच्या चौपन्न लाख नोंदी सापडल्यानंतर त्या नोंदीच्या आधारावर त्या कुटुंबियांना तातडीनं प्रमाणपत्र द्यावं हा जो पहिला टप्पा आहे तो राज्य शासनाकडून वेगानं काम करत असल्याचं प्रशासनानं सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा एक चांगलं पाऊल टाकलं गेलंय असं वारंवार सरकारच्या वतीनं सांगितलंय आणि त्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. दुसरा टप्पा जे सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश होता, सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या संदर्भात पुन्हा पुन्हा ते चर्चा झाली होती. गेली आठवडाभर त्या संदर्भात कुठला शब्द काढायचा, कुठला शब्द घालायचा याचा सुद्धा सगळं सारासार विचार केला गेला होता आणि तो जो परिपूर्ण अध्यादेश आहे तो सुद्धा सरकारच्या वतीने काढला जाईल. या दोन प्रामुख्यानं मागण्या होत्या शेवटच्या टप्प्यामध्ये, त्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या जातील अशी एक भूमिका सरकारच्या वतीनं मांडली जाणार आहे अशी शक्यता दिसते. कारण त्याच दृष्टीने आता माझ्याशी विभागीय आयुक्त मधुकरराजे अर्दड बोलताना म्हणाले की आता पाऊल सकारात्मक पडतंय आणि त्यामुळं आत्ताच्या या घडीची महाराष्ट्रासाठी, मराठ्यांसाठी एक महत्वाची बातमी आहे की अकरा वाजता प्रत्यक्ष बैठकीला सुरुवात होईल. स्वतः विभागीय आयुक्त आणि मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबतचे असले सहकारी चर्चा करतील आणि चर्चेनंतर त्यांचा जो निर्णय आहे तो निर्णय लोणावळ्याच्या सभेमध्ये सांगतील अशी शक्यता आहे. पण आता या दोन तासामधल्या ज्या वेगवान घडामोडी आहेत त्या वेगवान घडामोडी या पुढच्या काळामध्ये मराठ्यांचं आंदोलन असंच मुंबईकडे सुरू राहणार की इथंच विजयाचा गुलाल उधळत मराठे पुन्हा आपापल्या गावी जाणार हे कळणार आहे. श्वेता.
नक्कीच आपण ज्या पद्धतीने पाहतोय की आता थोड्याच वेळामध्ये या बैठकीला सुद्धा सुरुवात होणार आहे आणि आता संपूर्ण राज्याचं लक्ष या मधुकर अर्दडजी आणि जरांगे पाटील यांच्या भेटीकडे असणार आहे.